नमस्कार मित्रांनो, उद्योजक या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी राज आपलं सर स्वागत करतो. मित्रांनो, शेळीपालनातील एक अतिशय महत्त्वाचा चारा आज या व्हिडिओच्या मार्फत मी आपल्यापर्यंत घेऊन आलो आहे. तो चारा आहे tuti. मित्रांनो, tuti हा चारा तुम्ही ऐकलाच असेल. शेळीपालक आहे म्हटल्यावरती tuti हा चारा तुम्ही ऐकलाच असेल. कशा पद्धतीने फायदे आहेत, कशा पद्धतीने तो येतो, कशा पद्धतीने त्याची लागवड करावी, ही सगळी माहिती मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा. तुम्हाला या चाऱ्याविषयी संपूर्ण माहिती मी देतो. तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी लाईव्ह स्वरूपात दाखवणार आहे कशा प्रकारे शेळ्या तुतीला खातात आणि कशा प्रकारे तो खायला टाकला पाहिजे. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला अजिबात विसरू नका. शेळ्या हा तुतीचा पाला खात आहे आणि कशा प्रकारे खातात हे तुम्ही पहिले पाहून घ्या. अशा प्रकारे शेळ्यांनी जर पाला खाल्ला तर समजून घ्यायचं की शेळ्याला हा पाला चांगल्या प्रकारे आवडतो आणि त्या चांगल्या प्रकारे हा पाला खातील सुद्धा. आता तुम्हाला दाखवतो मित्रांनो, बाहेर पाऊस चालू आहे. या पावसाच्या वातावरणामध्ये देखील हा पाला शेळ्या खात आहे. या पाल्यावरती थोडेफार पावसाचे थेंब पडलेले आहे, ओला स्वरूपाचा पाला आहे, तरी देखील इतक्या आवडीने शेळ्या खात आहे म्हटल्यावरती शेळ्यांना हा पाला आवडतो हे निश्चित आहे. तर चला, सर्वात पहिले या पाल्याचे फायदे आपण जाणून घेऊया, मग नंतर तोटे पाहूया. मित्रांनो, या पाल्याचे फायदे जर आपण पाहिले तर खूप सारे फायदे आहेत. जसं सगळ्यात महत्त्वाचा आणि मोठा फायदा आहे, शेळ्या ह्या चाऱ्याच अतिशय आवडीने खातात. दुसरा फायदा आहे, हा चारा मल्टी कटिंग आहे. हा सुद्धा एक सर्वात मोठा फायदा याचा आहे. मल्टी कटिंग पर्पज चारा आहे. पुढचा फायदा आहे मित्रांनो, ह्या पाल्यामध्ये हरितद्रव्य हे चांगल्या प्रकारे असतं. हरितद्रव्य चांगल्या प्रकारे आहे, याच्याने हा पाला अतिशय हिरवागार दिसतो. आणि मित्रांनो, त्या हरितद्रव्यामुळं शेळ्यांच्या शरीरामध्ये ऑक्सिजनची जो सप्लाय आहे, ब्लडमध्ये ऑक्सिजन वगैरे आहे, ते चांगल्या प्रकारे जातं. त्याने शेळ्यांचे जे शरीरामध्ये फ्रेशनेस आहे, शरीरावरती फ्रेशनेस आहे तो बनून राहतो. शेळ्या या फ्रेश दिसतात, तंदुरुस्त दिसतात. ह्या पावसाळ्याच्या वातावरणामध्ये शेळ्या या अशक्त दिसतात, त्याच व्यवस्थित पाणी पित नाही. तेव्हा मित्रांनो, ह्या चाऱ्याच्या वापराने शेळ्यामध्ये चांगल्या प्रकारे ऑक्सिजन गेल्याने, शरीरामध्ये चांगल्या प्रकारे ऑक्सिजन गेल्याने शेळ्या या तंदुरुस्त राहतात आणि टवटव स्वरूपामध्ये आपल्याला दिसतात. हा त्या हरितद्रव्याचा म्हणजे क्लोरोफिलचा फायदा आहे. पुढचा फायदा असा आहे की या पाल्यामध्ये प्रोटीन, व्हिटॅमिन, कॅल्शियम आणि फायबर याचे प्रमाणही खूप चांगल्या प्रकारे आहे. आणि त्यासोबतच याची टेस्ट ही गोड स्वरूपाची आहे. टेस्ट गोड असल्यामुळे शेळ्या ह्या एक पान तोंडात धरलं की पुरं तेवढं ते पूर्ण खाऊ घेतात. एक डगळा तोंडात धरला की पूर्ण डगळा संपेपर्यंत खाऊन घेतात.
त्याचा फायदा असा होतो की काही शेळ्या काय करतात की जो डगळा आहे किंवा पानं आहेत ते दावणीमधून तोडून तोंडात धरतात आणि त्याचे बुडकं बुडकं खातात किंवा अर्धा पाला खाल्ला की ते बाकीचा पाला तो खाली टाकून देतात. ही या पाल्यामध्ये आपल्याला दिसत नाही. शेळ्याने जेवढं तोंडात धरलं तेवढं पूर्ण ते खाऊन घेतात, कारण याची चव ही गोड असते. त्याच्यानंतर चव गोड असल्यामुळे शेळ्याचे सालसुद्धा काढून खातात. तुम्ही पाहता ही समोरची काळी शेळी जी आहे तिची साल काढून खात नाही. जसं सुबाबळीचं आपण पाहिलं होतं, सुबाबळीचं साल देखील शेळ्या काढून खातात, तशीच साल या पाल्याची देखील काढून खातात. आणि थोड्या वेळाने जर आपण पाहिलं, आता जवळपास हा पाला टाकून झाले 15 मिनटं, अजून अर्ध्या तासानं जर इथं आलं तर फक्त पांढऱ्या काड्याच इथे ह्या दावण्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतील. अशा प्रकारे शेळ्याला खातात. म्हणजे याचा अर्थ असा आहे मित्रांनो की ह्या चाऱ्याला शेळ्या वाया जाऊ देत नाही. शेळ्या चुकूनही या चाऱ्याला वाया जाऊ देत नाही, कारण ह्या चारा जो आहे तो गोड स्वरूपाचा आहे, म्हणून याचा आपल्याला अशा प्रकारे फायदा होतो की हा चारा वाया जात नाही. आता तुम्ही पाहू शकता खूप पाऊस बाहेर चालू आहे आणि ह्या चिंचेच्या झाडामुळे, चिंचेच्या आसऱ्यामुळे खाली जे दावणे ठेवलेलं आहे इथे इतका पाऊस पडत नाही, एखादा थेंब पडतोय तरी देखील शेळ्या ह्या या पाल्याला खात आहे, इतके आवडीने खात आहे. आणि भर पावसात देखील किंवा भर पावसाळ्यामध्ये झड चालू आहे तेव्हा देखील तुम्ही या पाल्याला आपल्या शेळ्यांना खाऊ घालू शकता. ओला झाला तरी शेळ्या याला खातात. बाकीचं काही चारे जर आहे, समजा उदाहरणार्थ मका आहे किंवा नेपियर आहे, दुसरा इतर पाला आहे, बोरीचा पालाही असू द्या मित्रांनो, किंवा लसूण घास देखील असू द्या, शेळ्या त्याला खायला कानकूस करतात ओला झाल्यामुळे. परंतु ह्या पाल्याचं तसं नाही, या पाल्यावरती पाणी पडलं तरी शेळ्याला खातात. आणि थोडा तुम्ही जर तोडून झटकला ते पाणी लगेच त्यावरून खाली पडून जातं आणि पाला हा कोरड्या स्वरूपाचा होतो. अशा प्रकारे या पाल्याचे फायदे आहेत. त्यानंतर हा पाला जो आहे मित्रांनो हा पावसाळ्यात देखील खूप चांगल्या प्रकारे वाढतो. इतर ऋतूपेक्षा पावसाळ्यात ह्या पाल्याची हाईट जी आहे ती जास्त लवकर वाढते. इतर चारे जर आपण पाहिले, जसं लसूण घास आहे, मार्वेल गवत आहे, त्याला आपण कांडी गवत म्हणतो, यांची हाईट पावसाळ्यामध्ये खुडते. पावसाळ्यामध्ये ते गवत जे आहे जास्त चांगल्या प्रकारे वाढत नाही, खूप कमी प्रमाणावरती वाढतं किंवा त्याच्यावरती रोगटं पडतं. तसं या पाल्याचं नाही, हे पावसाळ्यामध्ये चांगल्या प्रकारे इतर ऋतूपेक्षा चांगल्या प्रकारे वाढतं, चांगल्या प्रकारे आपल्याला मुबलक प्रमाणामध्ये उपलब्ध होतं. म्हणून खास करून पावसाळ्यामध्ये याचा खूप जास्त मोठ्या प्रमाणावरती फायदा आपल्याला घेता येतो. मित्रांनो आपण आता याचा तोटा पाहूया. याचा काही जास्त तोटे नाही मित्रांनो, एकच तोटा आहे, तो म्हणजे कवळ्या स्वरूपाचा चारा किंवा कवळ्या स्वरूपाचे पानं जर आपण आपल्या शेळ्यांना करडांना खाऊ घातली तर जुलाब लागण्याचा जो चान्स आहे तो असतो. म्हणून कवळ्या स्वरूपाचे जे पानं आहे, पाला आहे, ते आपल्या शेळ्यांना खाऊ घालू नका, आपल्या करडांना खाऊ घालू नका. फक्त एवढीच काळजी याच्यामध्ये घ्यायची आहे आणि एवढ्याच तोटा आहे.
आता याची लागवड कशा स्वरूपात करायची असते मित्रांनो, ही लागवड जी आहे, या काड्या दिसतात तुम्हाला मित्रांनो पुढे, या काड्या ज्या आहेत याला डोळे असतात, जसे उसाला डोळे असतात त्या स्वरूपामध्ये या काड्याला देखील डोळे असतात. याचे 3-4 डोळे आपल्याला काढायचे आहे, म्हणजे असे काड्या ज्या आहेत ते 3-4 डोळे सोडून कट करायचे आहे. एक डोळा जमिनीमध्ये काढायचा आहे आणि बाकीचे 2 किंवा 3 डोळे वरती ठेवायचे आहे मित्रांनो. तर अशा स्वरूपात याची लागवड केली जाते. जसं गिन्नी गवताची किंवा नेपियरची लागवड आपण करतो त्या स्वरूपामध्ये याची लागवड करायची आहे. अशा स्वरूपामध्ये याची लागवड जर केली मित्रांनो तर चांगल्या प्रकारे ती उगतं आणि आपल्याला चांगल्या प्रकारे मल्टी कटिंग पर्पज म्हणून हा चारा वापरता येतो. त्यानंतर कोणत्याही प्रकारचा रोगराई मित्रांनो याच्यावरती येत नाही. आलेच तर एखाद्या वेळेस आळ्या आपल्या याच्यावरती दिसू शकतात किंवा कमी स्वरूपामध्ये मावा याच्यावरती पडतो. त्याच्यावरती जर आपण साध्या कीटकनाशकाची फवारणी घेतली तर आळ्या आणि मावा हा कव्हर होतो. त्याच्यामुळे जास्त फवारणी करण्याची किंवा जास्त टेन्शन घेण्याची या चाऱ्यासोबत गरज नाही मित्रांनो. हा खूप चांगल्या स्वरूपामध्ये आपल्याला उत्पन्न देतो, चांगल्या स्वरूपामध्ये शेळ्या खातात आणि एक ऑलराऊंडर स्वरूपाचा एक पोषक चारा आपण याला म्हणू शकतो आणि तुम्ही याची लागवड आरामशीर करू शकता. हलक्यात हलक्या जमिनीतसुद्धा हा चारा येतो मित्रांनो, पण जमीननुसार याची हाईट वाढत असते. चांगल्या जमीन जर याची लागवड केली तर चांगल्या प्रकारे आपल्याला चारा उपलब्ध होतो. चला मित्रांनो, या व्हिडिओमध्ये बस इतकं. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओस लाईक करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.